मानची लेणी पाहण्यासाठी आपण जात आहे. मानमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी चौकातून थोडं पुढं आल्यानंतर पिरंगुटला रोड गेला आहे तो, त्या रोडने आल्यानंतर या ठिकाणी व्यायामशाळा आहे व व्यायामशाळेपासून आपणाला सरळ आता एक चालत दहा ते पंधरा मिनटात मानच्या लेणीपर्यंत पोचून जातो. मान हिंजवडी फेज थ्रीमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी लेण्यापर्यंत येण्यासाठी रस्ता व्यवस्थित आहे. असा रस्ता केला आहे. हा बघू कुठपर्यंत आपणाला लेण्याच्या पायथ्यापर्यंत जर गेला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि खाली हिंजवडी I T park सर्व दिसत आहे. हिंजवडी I T पार्कमध्ये आल्यानंतर या लेण्याला निश्चितच भेट द्या. छोटेखानी लेन आहे, सिंगल लेन आहे, चांगलं आहे. परंतु आपणाला मेन रोडपासून हे लेणं सहज पाहायला भेटतं. छोट्याशा टेकडी समोर वरती जायचा रस्ता बघू आपण आता प्रॉपर. वरच्या बाजूस लेण आहे तिथं. या अशा रस्त्याने आपल्याला आता वर जायचं आहे. गाडी लावून पाच मिनटात आपण या ठिकाणी पोचतो व आता आपणाला वरती पाच मिनटात पोचून जाऊ त्या लेण्यापर्यंत. मुळशी तालुक्यातील हे लेण आहे. या ठिकाणापासून थोडासा असा खडा चढ आहे, पाच मिनिटाचाच आहे परंतु खडा चढ आहे, जरा जपून यायचं. त्या बाजूला तिकडं लेण आहे, वरून रस्ता असेल त्याला. या बाजूने असं आपण जाऊ. रस्ता मिलने का नाम नहीं ले रहा. हां, हा प्रॉपर रस्ता आहे.
समोर पाहू शकतो लेणं आहे. जाण्यासाठी रस्ता जरा लेण्यावर सहसा कोणी येत नसल्यामुळं प्रॉपर असा रस्ता दिसत नाही. हे पहा, हे सिंगल लेण आहे. पोचून गेलो आपण. मान लेणं सिंगल आणि छोटेखानी लेणं. इथं प्राचीन पटकळसुद्धा आहे. मानच्या लेण्याला आपण आलो आहे. मान हे गाव हिंजवडीच्या जवळ आहे. I T park, Hinjawadi I T पार्कपाशी मान हे गाव आहे. आणि मान गावामध्ये आपणाला छोट्याशा टेकडीवर असणारं हे सिंगल लेणं आहे, पाहू शकतो आपण. आणि या लेण्यामध्ये आपणाला प्राचीन पटकळसुद्धा पाहायला भेटतात, तेही पाहू आपण. लेण्याच्या आतमध्ये आल्यानंतर असे प्राचीन पटकळ इथं आहेत. हे हे पाहू शकतो असं पूर्णतः हे सुद्धा हे हे असं हे छोटेखानी लेणं आहे. आणि लेण्यामध्ये पाहिलं तर इथं एक असा खळगा आहे पूर्ण हे, आणि पाणी जाण्याची सोयसुद्धा आपणाला केलेली पाहायला भेटत आहे अशी. हा दरवाजा पायरी केली आणि असं हे अप्रतिम छोटेखानी लेणं. आपण हिंजवडी I T पार्कच्या भागात आल्यानंतर या लेण्याला जरूर भेट द्या व याचा अभ्यास करावा. लेण्याच्या आतील भागात आपण आल्यानंतर असं थोडंसं लेणं पाहायला भेटत आहे छोटेखानी, अप्रतिम लेणं आहे. पण जरी सिंगल लेणं असलं तरी या लेण्याला भेट दिलीच पाहिजेत.
हे असे होल्स आपणाला इथं पाहायला भेटता येते. जागोजागी भरपूर सरळ लाईनीमध्ये केलेले होल्स पाहायला भेटतात ते. आता लेणी पाहिली व लेणी पाहून आपण आता खाली उतरायला लागू. पाच दहा मिनिटात खाली उतरून जाऊ. वाटा बुजल्यात पावसामुळं, दिसून येत नाहीत कुठल्या नक्की कोणत्या मार्गे जायचं ते कळत नाही. बघू आपण खाली तर जायचं आपल्याला, या रस्त्याने जाऊ. ही लांब गेलेली दिसते, त्या रस्त्याने जाऊ. आलो त्या रस्त्याने जाऊ. हा रस्ता चांगला आहे. काटेरी झाडं भरपूर आहेत. काटं लागण्याची शक्यता खूप आहे. आत्ताच आपल्याला काटा चांगलाच लागला. लेणी पाठीमागं गेला आपला आता.
इथं थोडं जरा घसरडा रस्ता आहे, सावध यायचं. पोचून जातो आपण लगेच व्यायामशाळेपाशी. झाडी खूप आणि काटेरी झाडी, त्याच्यामुळं नीट जाताना थोडा त्रास होतोय, अडचण बी खूप आहे. गाई.